DJ Jack, Jack, Jack.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्ही कशा आहात? तुम्ही नक्की चांगलेच असणार. तर आपण आता चाललोय प्रेम सिनारेंची. त्यांना आज दिवस बघा काम धंदा नाही, ते पेरून निसता. आता जाऊ प्रेम संचित आपण. चला ना, आता काम धंदा नाही, कसं फिरायचा. अरे पार्टी करू आज जाऊ कुठे रे. आणि दक्षूबाई बघा, ते दक्षूबाईचं आगमन झालेलं आहे. काय आणले रे? चल जायचं आपल्याला. दक्षूला घेऊन जाऊ आता. मी आणले मोठी. चालल्या प्रेम संची सिनाऱ्यांची. तर मिरच्याच्या वाज घातल्या. काल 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 पण ब्लॉग केला आम्ही.
मला काय माहित.
आता थोड्या वेळानं आपण पोहोचू प्रेम सिनाऱ्यांची तर आणि बघू काय करतंय. नाकार दिवस आपल्याला असतं घरात. तर आपण जाऊ, मग आपण बघू कुठे काय करते. आहे का बाहेर काम दिलं यायला का इथं घालतं बाहेर तर दिसत नाही. गाडी रे बाहेर, चप्पल पण आहे. झोपले उठला बघू चला. काका गाडी आहे बाहेर, तो कुठे माहित नाही. प्रेम भाई, प्रेम भाई कुठे आहे आपला? नाही बघा जेवायला घसरले. आंघोळ झाली का? तर मित्रांनो आता प्रेम सिनारे पण तयार झाले. त्यांनी आताच आंघोळ केली आणि कपडे वपडे घातले आणि चालले आणि ते निऱ्याला. निऱ्याला काहीतरी तो वायफायचा प्रॉब्लेम झाले, तो बघायला चालले. आणि बघा तारी बिरी केली बाईंनी, पॅन्ट बिन घालून सुटले. आणि आतल्या उन्हाच्या भरा वाजल्या किती, 1 वाजून गेले. आणि आतल्या उन्हाच्या भरान चाललं तर काम आहे का?
काम असलं जाणार.
काम असं जाणार आहे. आणि बाहेर बघा असं बसल्यान रोम भाई पण आपला मोबाईलमध्ये, मामा भाई पण. मी तो जाणार आहे ते घरी घेऊन. दक्षू भाई पण आपला आहे. कशी चैमिंग घालून आले बघा, चैमिंग बघा कशी 50 तोला, 50 तोला बघा. नेटवर्क गेले त्यामुळे चालले ते तिकडे, कारण ते नेटवर्कचा प्रॉब्लेम नेरेला आहे त्यांचा काहीतरी कनेक्शन, त्याला काहीतरी प्रॉब्लेम झाले म्हणून चालले ते. तर आपण जाऊ कुठे फिरायला आणि थंडा थंडा घेऊ आणि बसू कुठे तरी. चला मग आपण जाऊ भेटू कुठे. चाललंय का तुम्ही?
चाललो टोपी.
तुला टोपी घ्यायला लागते ना. टोपी टोपी म्हणजे ती आता आधारस्तंभ झालेला आहे ना. चष्मा आमच्या घरी
चापट मारे.
म्हणजे आमच्या घरची घेऊन दक्षिण नाही वाटीमध्ये बसून डबल त्या सवळा दिवशी तसेच ना.
उडाले.
मी कुठे दिवशी बसतात आता. मी आपले दुसरा कालचा ब्लॉग पण येईल लवकरच. मी टाकीन आता 2 वाजता टाकीन. ते ड्रिंक केले फक्त अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर लगेच टाकीन मी ब्लॉग, एवढं काय नाही. दक्ष चला हो भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट. आपण काहीतरी खायला जाऊ, जेवू थोडासा घरी. ब्लॉग बनवतो बनवता आली 2 वाजले आणि आम्ही घासलेलो आता ब्लॉग बघायला. माझं मीच ब्लॉग बघताव. तेव्हा दक्षू येते आणि ब्लॉग लावले, गावदेवच्या उत्सवाचा ब्लॉग लावले.
हा जाऊ थोड्या वेळा, म्हणजे ऊन जास्त आहे ना, त्यामुळे आम्ही बाहेर फिरत नाही आता ना. सध्या बसल्या तिशी, नंतर जाऊ प्रेम सिनारींची, तिथनं जाऊ असं पार्टी बिर्टी काहीतरी करू, थम्सअप घेऊ.
आता आवडव शेतीला.
आणि मामासा पण येणार आहेत आमची, जाऊ काहीतरी करू मस्त पार्टी बिर्टी, शातान जाऊ बघू. तर आले काहीच नाही, ऊन बीन बघा आहे म्हणून त्यामुळे आम्ही इथं बसल्या. बघा ब्लॉग बघा, दक्षूभाई पण बघतो ब्लॉग. आपण आपला आयफोन बोललो चार्जिंग बिर्जिंगला, हे बघा चार्जरचे पार्टीच चार्जिंगला लावलं लावलं जमत नाही आणि चार्जिंग पण 22% चार्जिंग आहे. तर मित्रांनो आता आमचे मामा झाले आणि आरव बघा, आरव आले.
ब्लॉग चालली का तुझा?
दुसरे कुठे रे? आरती गाडी का नाही कार्तिक ऋतिक?
नाही, ते गाडीत बसले.
चला बघू दे काय करतात ते, कुठे बसल्या बघू दे. अर्पित भाई, अर्पित भाई नाही गाडी घेऊन आले म्हणतं
ते काहीतरी खातात वाटतं. हा मग. देख देख देख
कुठं नाही बघा अर्पित भाई गाडी बसले. अर्पित भाई काय गाडी बसले, चला घरी.
चला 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 थोडं तू
मी कुठं घरीच व्हिडिओ ब्लॉग बघू रे,
घेतला
जुना ब्लॉग. बाहेर अर्पित भाई बघा आणि अविनाश पण आले. राजकारणारे आला मग
शेती नाही.
शर्ती नाही आली का? ज्याला आम्ही चालला शर्तीनं असले म्हणून ते आला काटला ते बरं मी म्हणते बरं कॅन्सल.
बाबा बाबा बेकार.
लास्ट आहे ना उसटण्याला.
चला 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 चला.
लाईव्ह आलं तर
थोडस जाती चालतस तू.
चार्जिंग नव्हती म्हणलं का आला.
तू लाल शर्ट घालून गेलता.
चला लास्ट घालून गेलो यार, चलो मग नंतर भेटतो. तर मित्रांनो मी तिची प्रेम सिनार यांची इथं आलो नाही बघा, गली क्रिकेट खेळायला घसरल्यान. हे बघा, तर बघा ओमाय बघा कसा कोपऱ्यात बसले
हे किती पाहिजे?
ना. बाया बाया is on fire, बाया is on fire.
जाऊ.
मी आता झाले, मी खेळायला ना आलो समजला का? मी तुम्हाला बॉल द्या द्या आलतो.
खेळायला नाही ना?
चला अंगो झालं जायचं का
नाही, तू खेळायला नाही. भाऊंचा हॉटेल का?
इथेशी आपले डाबऱ्यान त्या
भाऊंचा पाहिजे. भाऊंचा हॉटेल बघ ना.
ते नाही देत आपले बुकिंग आहे रे आज वाटतं म्हणा असं.
पुढचा काय खायचा तो आता खायचा प्यायचा.
अरे बुकिंग आहे तरी
आम्हाला घाबरला. बुधवारी येऊन बुकिंग का?
बुधवारी ते माझ्या त्यांना फोन केलं बुकिंग आहे. आप त्या डाबऱ्यान चला भाऊ, डाबऱ्यान चला भाऊ, त्या मजा येते उरले उरल्या टाकायला.
नको डाबरा.
स्विमिंग पूलपेक्षा इथे मजा येतो तिथेशी.
तिथे नको ना पण. काय
म्हणा कोदा नको जाऊ घ्या बाबा तरी.
ए चल लवकर अरे. का आला? इथं गुराणे झाला, गुराणे इथं गुराणे येतो.
आता का रे मादरचो?
इथं ना गाडी बस ना, गाडी घेऊ चल चल.
मादरच्या फोटोला होतो मग.
चला पोरो, चला ना मग नंतर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी चालले आता घरी आणि घरी जाऊ जेवू जरासा. जेवलो ना अजून, 3 वाजले तरी जेवलो नाही तर तसं बघा घरी जाऊन जेवतो मी तो मस्त आणि जाऊ आपण. आमच्या इथं भावना बघा तुम्ही, भावना आरो शेलके मामा मामी जेवायला बसले आणि अविनाश शर्ती लावल्या.
जायचं रे पोहायला.
आपल्याला आंघोळ झाल्याच्या नंतर आम्ही आंघोळ घालणार नंतर तुम्हाला दाखवतो मी. डबऱ्या तिकडे आहे गाडी शोरला, लय भारी जागा. उन्हाळ्या कशा टाकतो बघा बसणारी.
गाडी घेऊन जायची का?
हा मग गाडी घेऊन जाऊ खरं काही पण जाऊ मस्त. मित्रांनो, आम्ही चालले होता आंघोळ धुवायला. आरपी शेलकी माझ्यासोबत. चला आंघोळ धुवायला बाई.
नाव बघ, नाव नाव.
बाई आंघोळ धुवायला चालले बाई, गाडी खोला.
पांड्या बाका मार नाही इथंच.
आबीत घेशील का माका म्हणा मागे बसा तसा.
चला आपण सगळे
तो मागं बसतो, पुढे बसतो आपण किंग नाही, पुढे बसतो.
बाबा आरपी बी टोके गेल त्याला बसून हे.
असा करा मग.
चल चल.
असे आयडिया करू ना.
ते किती जण?
बसा. हे बस
ठीक आहे.
किती जण आहेत?
गाणं लावलं, गाणं.
अरे दिसतो ना भाई.
हा राम दे. आम्ही पिन कुठे आयफोनची?
पाहिल्या. दारू सिफन नाही ना दादा अरे तुला.
आम्ही चालले होता गाडी शोरला आंघोळ धुवायला. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल.
तुम्हाला टॅप लावून भेटला का?
आणि आपल्या आवी विनाश पाठी आहे,
माझं लाव.
या.
डायरेक्ट आडाच करू.
मला लावू दे ना माझा.
आणि चॅनल लावतो फोन जरा सगळं. सँडी बाय चल.
ए बिटकी बानिया तो बाबू.
पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मी आता गाडी शोरला जाऊन आंघोळ धुवू फक्त. कसं उऱ्या मारतो बघा फक्त.
ये रडतो, खिडकी बंद कर, मी इसला आता.
तिकडेच का आपण धाव गेलतो?
गाडी चालू नाही, एसी लावून काय फायदा?
मी घाबरलो होतो.
हे बघ.
कुठं घाबरत होता? नाही चल दाखवतो, चल ना भाई गाडी शोर.
काय म्हणून चालू आहे?
चल तुम्हाला जरासा पुढे भेटतो आम्ही अर्ध्या रस्त्यात.
आई तुला माहिती आहे तो आकडा बिला.
बाय बाय. मित्रांनो, मी आताच पोहोचलोय तिशी गाडी शोरला आणि आपण आंघोळ धुवू मस्त. चला भाऊ, चला भाई आंघोळ धुवाला. चला भाऊ, हे कपडे बिपडे घे, टावेल घे ना शू.
वाटली ते कमी मध्ये सांगा आणि गाडी शोरले या आणि आल्यावर मला कॉल करा बिंदास, मी तुम्हाला सांगेन कुठे लोकेशन काय आहे त्या. आणि ते खूप मजा येते आंघोळ धुवायला बिंदास या. माझा नंबर येतो 8652 20, माझा नंबर कॉन्टॅक्ट नंबर आहे, बिंदास कॉल करा.
आणि पोरीले पोरीले व्हॉट्सअपला मेसेज करा.
फक्त लोकेशन सांगायचं 100 रुपये. आम्ही आताच आंघोळ बिंघोळ करून मोकट झालो. आणि हे बघा ना, अर्पित आणि अविनाश कुठे गेले काय माहीतच नाही. हे कुठे गेले ना ते? हे बघा दक्षिण कपडे बिपडे घातलं.
दुकानात गेले दुकानात.
चला जाऊ बघू, चला कपडे पण ठेवू, चला पहिले गाडी.
पण दुकानात गेलं बोललं.
आंघोळ धुवायला लय मजा, लय मजा आली.
जाऊ दे.
तुम्हाला यायचं असेल तर सांगा आम्हाला आणि मला मेसेज करू पण शकता आणि फोन पण करू शकता. चला चाललो मित्रांनो मी घरी. तर मित्रांनो मी आताच घरी आलो जस्ट गाडी सोडशी आणि आताच आलो घरी.
आणि तुम्ही
आता चालू घरी आता.
हो हे बाई काय कसं भूता घातला मग कुठे फेकला बोलते नाही आला झाला. ही बा चिल्लर पार्टी काय भाई, ए काय सिस्टम मार देंगे बोलते.
100%, 100%. सिस्टम पार देंगे.
आरपी कसाले गाडी धावला. चला काय मी चाललो घरान, घरान चाललो. चला चला अन्न घर पे घर पे घर पे घर पे घर. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय पनवेलला. वैष्णव आहे आपल्या वाटी बघा, मला घेऊन चालले हो, त्याचा काहीतरी काम आहे वाटतं. त्याचा ब्लॉग पण लय मोठा होईल आपला, मला माहिती आहे. दिवसभर ब्लॉग केले वाले मोठाच होईल. आणि तुम्ही असं तर सबस्क्राईब करा. ते मित्रांनो आम्ही आताच पनवेलवरून आलो आणि वाकडीला आता मेडिकलमध्ये थांबलेलो. आता जाऊ 5-10 मिनटं घरी पोचू. ब्लॉग एंड करतो लगेच. सुरज शेलार कामावरून घरी. 5 कोटीची.
आमची तिघे तिघे गेला वाजता.
अरे मग उचल ना अशी गाडी.
बॉल बॉल. आता मी काय.
तर मित्रांनो मी आताच घरी आलो, ज्येष्ठ पनवेलला गेलेलो आणि थोडा टाईम झाल्यामुळे मी ब्लॉग काय केला नाही. आणि आता वाजल्यात 11:30 वाजल्यात, त्यामुळे मी आता ब्लॉग इथेशी एंड करतो. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब आणि शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
DJ Jack, Jack, Jack.